एक शेतकऱ्याचं पोरग देशसेवेसाठी सैन्यात भरती झालं. भूमातेचं रक्षण करता करता मातीत कष्ट पेरण्याची सवय वाढत गेली. दर सुटीमध्ये गावी येऊन मातीत नव्या दमानं शेती सुरू केली. डाळिंबाची लागवड केली. आज ही डाळिंब लाखोंचं उत्पन्न मिळवून देत आहेत. सांगोल्यातल्या अमोल बाबर या सैनिक शेतकऱ्याची ही यशोगाथा.
सैनिक म्हणून काळ्या आईचं रक्षण आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी म्हणून काळ्या आईची सेवा. गेल्या 11 वर्षांपासून सोलापूर जिल्ह्यातील अमोल बाबर हे व्रत अविरतपणे पार पाडतायत. झाशी इथं अमोल नवीन भरती झालेल्या जवानांना ट्रेनिंग देतात, तर वर्षभरातील सुट्ट्यांचं नियोजन करून दर 3 महिन्यातून 25 दिवस शेतीत राबतात. सध्या इथं 2 एकरावर डाळिंबाचं पीक आहे, ज्याची गुणवत्ता हा गर्द भगवा रंगच सांगून जातो.
की सरासरी 2.5-3 महिन्याला एक 20 ते 25 दिवस सुट्टी मला मिळते बऱ्यापैकी. सुट्टीचं प्लॅनिंग बाकी शक्यतो मी बागेचं बहाराचं नियोजन त्या पद्धतीने बऱ्यापैकी करतो, त्यामुळं थोडंसं मला जास्त यामध्ये बाकी सर्व माहिती घेता येते. आणि बाकी दुसरं म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्हाला बऱ्यापैकी सांगितलं जातं की सध्या काय परिस्थिती आहे बागेची, बाकी आपल्याला वातावरण कसं आहे, बागेची स्टेज काय आहे आणि आपण त्याला काय करतो आहे याच्याविषयी फीडबॅक मिळतं.
इथं बाबर परिवाराची 22 एकर शेती, मात्र उत्पन्न इतकं तोकडं की घरचा खर्चही निघत नव्हता. सैन्यात असलेल्या अमोल बाबर यांनी शेतीची परिस्थिती सुधारण्याचा वसा घेतला. मातीची प्रत बघून 2013 साली भगव्या जातीच्या डाळिंबाची लागवड केली. 2 एकरासाठी त्यांना 900 रोपं लागली. निर्यातक्षम डाळिंब उत्पादनासाठी इथल्या स्मार्ट ॲडवायझरीची मदत घेतली. अमोल यांच्या मदतीला चुलत भाऊ मुंबईची नोकरी सोडून गावी आला आणि पूर्ण वेळ शेती सांभाळू लागला.
2015 साली आमची बाग ॲडवायझरीसाठी स्मार्ट ॲग्री ग्रुपकडे दिली आणि त्यानंतर प्रत्येक 15 दिवसाला त्यांनी बागेमध्ये व्हिजिट केली आणि बागेसाठी काय काय काम करावं लागते, कुठलं स्प्रे घ्यायचं, पाण्याचं नियोजन कसं करायचं, बाकी वातावरण कसं आहे, बाकी कुठला स्प्रे घ्यायचा, याचं सर्व मार्गदर्शन केलं.
निर्यातक्षम डाळिंबाच्या उत्पादनासाठी अमोल बाबर विशेष काळजी घेतात. झाशी इथं असतानाही रोज संध्याकाळी घरी फोन करून रोजच्या शेती कामांची विचारणा करतात. व्हॉट्सॲपवर डाळिंब बागांचे फोटो, व्हिडिओ बघतात. रोगाची शक्यता वाटल्यास त्वरित उपाय सांगतात. सगळं काम अगदी पद्धतशीर. सगळी डाळिंब युरोपात निर्यात होतात.
जर तुम्ही बघितलं लोकल मार्केट 70-80 रुपये आहे आणि आज या बागेमध्ये 145 रुपयांना याला दर मिळालेला आहे. हा जवळपास दुप्पट दराचा फरक आहे. हा काय येतो तर ह्याच्यामध्ये जी युरोपची जी मागणी आहे, 200 ग्रॅमचा पुढचा माल, मालाला फिनिशिंग चांगले असणं, त्याला युरोपियन मार्केटमध्ये किंवा एक्सपोर्ट मार्केटमध्ये कॉस्मेटिक ॲपिरन्स हा शब्द वापरला जातो. म्हणजे कॉस्मेटिक ॲपिरन्स म्हणजे काय की जी जी फिनिशिंग आहे ही रोगविरहित किंवा डागविरहित जर फिनिशिंग आपला असेल तर त्या मालाला युरोपमध्ये दर चांगला मिळतो.
आतापर्यंत या बागेतून 9 टन डाळिंबांचं उत्पादन मिळालंय. स्थानिक बाजारात डाळिंबांना 70 ते 80 रुपये किलोचा दर मिळतो. मात्र गुणवत्तेमुळे निर्यातदार व्यापाऱ्यांनी या डाळिंबांना 145 रुपये किलोचा दर दिलाय. यातून त्यांना 13 लाखांचं उत्पन्न मिळालंय. अजून 5 ते 6 टन डाळिंबाचं उत्पादन येत्या महिनाभरात मिळेल, म्हणजेच अजून 5 ते 7 लाखांचं उत्पन्न. यातून खतं, कीटनाशकं, मजुरी, वाहतूक असा 4 ते 5 लाखांचा खर्च वजा जाता त्यांना 13 ते 14 लाखांचा निव्वळ नफा मिळेल.
ज्वारी, बाजरी असं मका वगैरे असंच उत्पन्न घेतलं जात होतं. त्याचे म्हणजे उत्पन्न कमी, खर्च कमी निघत होतं, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी. आणि त्याचबरोबर आता हे आप्पांचे बाग म्हणजे हे जे 900 झाडं आहेत त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 10-12 टन माल निघाला आणि ह्या वर्षी युरोप एक्सपोर्ट करून सरासरी आत्तापर्यंत 2 तोडे झालेत, 9 टनापर्यंत झालेत. आता अजून एक 5-6 टन माल निघेल.
शेती हा तोट्याचा धंदा असं म्हणणारे अमोल बाबर यांचे वडील आता गर्वानं सांगतात, मी शेतकरी आहे. आपल्या पोरानं मातीच्या रक्षणासाठी आणि नवनिर्मितीसाठी मातीत कष्ट पेरले आणि त्याचीच ही गोड फळं आहेत असा त्यांना विश्वास आहे. सैनिकाची ही शेती जय जवान जय किसानचा नारा अधिक बुलंद करतीये. सुनील दिवाणसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Chopdi, Solapur.